नमस्कार, मी अपर्णा चौथे. त्या तिघी स्वातंत्र्यकुंडातील अज्ञात वीरांगना या आमच्या नाटकाचा चव्वेचाळीसावा प्रयोग सोळा सप्टेंबरला दुपारी चार वाजता शिवाजी मंदिर दादरला होणार आहे. या नाटकाची तिकीटं तिकीट खिडकी डॉट कॉम या वेबसाईटवरती उपलब्ध आहेत. खरं तर या नाटकाचा हा प्रयोग एकोणीस ऑगस्टला होणार होता, पण अतिवृष्टीसारख्या वादळामुळे आम्हाला तो ऐनवेळी रद्द करावा लागला. खरं सांगू का, हे नाटक ज्या तिघींच्या आयुष्यावर बेतलेलं आहे, म्हणजे येसुवहिनी, माई आणि ताई, या तिघींच्याही प्रत्यक्ष आयुष्यात याहीपेक्षा मोठी वादळ आली, मोठी संकटं आली, पण त्या संकटांवर मात करत या तिघीजणी धीरोदात्तपणे उभ्या राहिल्या, एकमेकींसाठी उभ्या राहिल्या. पण या तिघींच्या आयुष्यात नक्की कोणती वादळ आली, कोणती संकट आली आणि त्यावर त्यांनी कशी मात केली हे सांगणारी आमची वीरांगनांची शौर्यगाथा बघायला तुम्ही नक्की या. पुन्हा सांगते, सोळा सप्टेंबर मंगळवारी दुपारी चार वाजता शिवाजी मंदिर दादरला, आणि तिकीटं तिकीट खिडकीवर आहेतच. नक्की या, आम्ही वाट बघतोय. धन्यवाद.